ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. मानखुर्दच्या साठेनगर परिसरामध्ये 65 महिलांचे कागदपत्र घेऊन त्यांच्या नावावर कन्झ्युमर लोन काढून त्यांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या महिलांच्या नावाने सुमारे 20 लाखांचे कर्ज काढून त्या पैशातून अनेक आयफोन्स खरेदी केल्याचं समोर आलं. या प्रकरणी मानखुर्द पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सुमित गायकवाड आणि राजू बोराडे या दोघांना ताब्यात घेतलं असून इतर तिघांचा शोध सुरू आहे. मानखुर्दमधील या महिलांकडून आधार कार्ड आणि इतर महत्त्वाची कागदपत्र घेण्यात आली आणि त्यांच्या बदल्यात 4 ते 5 हजार रुपये देण्यात आले होते. यानंतर जमा करण्यात आलेली सर्व कागदपत्रे ही बजाज फायनान्स कंपनीमधील कर्मचाऱ्यांना देऊन त्यावर कन्झ्युमर लोन काढण्यात आले. या लोनच्या माध्यमातून विविध ठिकाणी आयफोन्स खरेदी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सदर प्रकरणाची माहिती मानखुर्द पोलिसांना मिळताच पोलिसांनी सुमित गायकवाड आणि राजू बोराडे या दोघांना ताब्यात घेतलं आहे. हे दोघे या महिलांकडून कागदपत्र खरेदी करून त्या बदल्यात त्यांना 4 ते 5 हजार रुपये देत असत. आतापर्यंत त्यांनी 20,07,000 रुपयांचे कर्ज या महिलेच्या नावावर काढण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे. यासोबतच आणखीन तिघाचा शोध सध्या मानखुर्द पोलीस घेत आहे. यामध्ये बजाज फायनान्समधील काही कर्मचाऱ्यांचा देखील हात असल्याचं पोलिसांना संशय आहे. त्यानुसार पोलीस चौकशी करत आहेत.
इश्यू असा आहे, आमच्या मानखुर्दमध्ये साठेनगर वगैरे हा जो परिसर आहे, अत्यंत गरीब लोकांची वस्ती आहे. ते त्या गरीब लोकांचे आधार कार्ड, I card वगैरे जे आहेत ते घेऊन बजाज फायनान्स लिमिटेड जी कंपनी आहे, जी की लोन पुरवते, आमचे जे आरोपी आहेत, ह्या नवीन गुन्हा आम्ही एक 420चा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यातील जे दोन आरोपी आहेत, त्यांनी हे जे गरीब लोकांचे डॉक्युमेंट्स आहेत त्याचा बेनिफिट हा लोन मिळवण्यासाठी घेतलेला आहे आणि ते जे लोक आहेत त्यांना फक्त 4 ते 5 हजार रुपये त्यांनी पर पर्सन दिलेले आहेत आणि त्यावर त्यांनी जवळजवळ 80-80 हजार जे ॲपलचे मोबाईल आहे ते खरेदी करण्याच्या दृष्टीने लोन घेतलेलं आहे. परंतु या लोकांच्या नावे कोणत्याही प्रकारचं, म्हणजे त्यांना कोणताही बेनिफिट झाले नाही. 4 ते 5 हजार त्यांनी फक्त त्यांना दिलेले आहेत. तर आज बऱ्याचपैकी न्यूज वगैरे झालेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी की शासनाची लाडकी बहीण योजनेअंतर्गत फसवणूक झालेली आहे, परंतु तसं कोणत्याही प्रकारचे कोणत्याही अँगल या केसमध्ये नाही आहे. यात लिटरली बजाज फायनान्सचे जे कर्मचारी आहेत ते त्यांनी गरीब लोकांचे डॉक्युमेंट्स घेऊन त्या लोनची प्रोसेस केलेली आहे आणि यांना गरीब लोकांना कोणत्याही प्रकारे ॲपलचा मोबाईल वगैरे मिळालेला नाही. जवळजवळ 60 ते 65 महिलांचे आपण जबाब घेतलेले आहेत. महिला पण आहेत, काही जेंट्स पण आहेत. हा जवळजवळ 2 वर्षांपासूनचा हा संपूर्ण आहे. 2 वर्षाच्या पिरियडमध्ये यांनी गुन्हा केलेला आहे आणि 20,07,000ची आता सध्या आमची अमाऊंट टोटल निघते आहे. कदाचित आणखी लोक वाढू पण शकतात, कारण या माध्यमाच्या अनुषंगाने मी लोकांना आवाहन करू इच्छिते की ज्यांची या पद्धतीनं फसवणूक झालेली आहे त्यांनी जरा समोर यावं. जास्तीत जास्त आम्हाला विक्टीम्स आहेत, बळीत आहेत, त्यांना आपण मदत करू शकू. अगदी खरं आहे. याच्यामध्ये आपण आता आम्ही मानखुर्द पोलीस म्हणा किंवा मुंबई पोलीस म्हणा, एक सायबर शील्ड नावाचा आमचा एक प्रोजेक्ट असतो. दरवेळेला आम्ही दर दिवशीला एकतरी किमान कॉर्नर मीटिंग घेतो आणि लोकांना आम्ही सजग करतो की बाबा तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत असं कोणत्याही अननोन पर्सनला कोणत्याही कारणासाठी देऊ नका. खरोखरच तुमची आवश्यकता असेल आणि त्या डॉक्युमेंट्सवरती तुम्ही लिहा काय कारणासाठी तुम्ही डॉक्युमेंट दिलेलं आहे. हे लोक जे आहेत ते तुमच्या अनपढपणाचा, अशिक्षितपणाचा बऱ्यापैकी गैरफायदा उचलतात आणि बेनिफिट हा त्या लोकांना होतो, तुमचं नुकसान होतं. यामध्ये 5 आरोपी आहेत. आणखीन लिंक एखाद्या वेळेला वाढू शकते. 2 आरोपी सध्या आम्ही अरेस्ट केलेले आहेत, जे मुख्य आरोपी आहेत.